Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
निवडणूक लढवण्याचा प्रत्येकाला हक्क आहे, परंतु एकही कार्यकर्ता पाठीमागे नाही. मेहकर विधानसभा मतदारसंघाशी काडीचा संबंध नाही. एक दोन लुचाट पत्रकारांना हजार पाचशे द्यायचे आणि हितभर पेपरात फक्त खमंग बातम्या पेरायच्या, प्रसिद्धी मिळवायची आणि आमदारकीला उभे राहणार असं एकच तुणतुणं वाजवायचं. कोण काय म्हणेल याची पर्वा करायची नाही, असं मूळ सिंदखेड राजा तालुक्यातील ताडशिवणी गावचे सिद्धार्थ खरात यांच्या बाबतीत घडत आहे. ते आगामी मेहकर विधानसभा निवडणूक लढवण्याचं स्वप्न पाहतायत. मुंगेरीलाल के हसीन सपने पाहणाऱ्या या खरातांना दोन चार खाऊ साहित्यिकांनी निवडणूक लढवण्यासाठी उचकवल्याचं बोललं जात आहे. नितीन राऊत पशुसंवर्धन मंत्री असताना सिद्धार्थ खरात हे त्यांचे खासगी सचिव होते. त्यांनी उत्कर्ष फाउंडेशनद्वारे समाजसेवेचा आव आणला. त्यांनी आपल्या उत्कर्ष फाउंडेशनसाठी कोट्यवधी रुपये मिळवून घेतले, परंतु या रुपयांमधून उत्कर्ष फाउंडेशनच्या चळवळीतील एकाही कार्यकर्त्याला उभारी दिली नाही. स्वतःच्या समाजातील लोकांना डावलून इतर लोकांनी आपले उत्कर्ष करून घेतला. पद भोगत असताना एकाही कार्यकर्त्याला किंवा चळवळीला कवडीचा फायदा झाला नाही. सिद्धार्थ खरात यांच्या उत्कर्ष फाउंडेशनच्या माध्यमातून मेहकर मतदारसंघात एकही समाजोपयोगी कार्यक्रम घेण्यात आला नाही किंवा त्याचे सामाजिक दातृत्व कोणाला लाभलेलं नाही, अशीही चर्चा रंगतीये. आता सिद्धार्थ खरात नोकरीचा राजीनामा देऊन निवडणूक लढण्याच्या तयारीत दिसत आहेत. त्यांनी तिकीट मिळवण्यासाठी उबाठा शिवसेनेकडे साकडे घातल्याचं समजतंय. राखीव असलेल्या मेहकर विधानसभा मतदारसंघात आयुष मंत्री तथा खासदार प्रतापराव जाधव यांच्या वरद हस्तामुळे आमदार संजय रायमुलकर सध्या विद्यमान आमदार आहेत. खासदार जाधवांची मजबूत पकड असल्यानं मेहकर विधानसभा मतदारसंघातून सिद्धार्थ खरात आगामी निवडणूक लढवण्यासाठी कामाला लागलेत. डोक्यात आमदारकीची हवा शिरलेल्या सिद्धार्थ खरात यांचे हे मुंगेरीलाल के हसीन सपने पूर्ण होते की काय, की डिपॉझिट गोल होऊन खरात चारी मुंड्या चीत होतात, ही येणारी वेळ मात्र निश्चित सांगणार आहे. City news Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल.
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.